मध्ये नाही करायचा.
हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा wowman. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे, म्हणजे पनवेलमध्ये आहोत आणि आता आम्ही चिपल्यामध्ये आहोत. आणि ॲक्च्युली हे चाराना आटाना वठाना सर्वांना घेऊन चाललो आहे आम्ही. आपल्या शांतीवनला चाललो आहे आम्ही, शांतीवन पनवेलला चाललो आहे. सो खूप वर्षाने आलो आहे आम्ही इकडे. ॲक्च्युली गेल्या वर्षी नव्हतो आलो फक्त, आणि 1-2 वर्ष फक्त आलो नाही. दरवर्षी आम्ही ह्या शांतीवनला यायचो आणि आता आम्ही सर्व पब्लिकच जास्त झाले बहुतेक, आता कमी होती.
मी नवीन आहे.
गाडीवर 5 माणसं आहेत.
शैतान बच्चे.
हा शेताचे.
शत्रू.
आणि हा वटाणा पण आलाय,
वटाणा वटाणा.
चाराना पण आलाय. सो आता आम्ही चाललोय, बघत राहा, आम्ही काही रील शूट करण्यासाठी जात आहोत. मंदिर वगैरे तो मित्रांनो आता आम्ही आलोय माथेरान रोडला. इकडे जर आपण स्ट्रेट गेलो तर माथेरान रोड लागतो आणि इकडे एक लेफ्ट जातो हा शांतीवनला जातो. तुम्ही या माथेरान रोडला आलात सरळ आपण 5 ते 6 किलोमीटर आहे हा जो टर्न आहे लेफ्ट साईडचा, तर इकडे शांतीवनला जातो. आणि मग आता शांतीवन पुढे छोटंसं आपलं धबधबा आहे, धबधबा टाईपमध्ये, तो आम्ही तिकडे चाललोय. चला
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy.
कुठे करायचं दिसतोय का धबधबा? हा छोटासा आमचा धबधबा आहे शांतीवनचा.
Hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a
शांतिवनचा.
तो इथं आपण थोडंसं एन्जॉयमेंट करणार.
ticket. I'm going on a trip and I don't plan to visit.
पोहणार तर नाही पण बघण्यासाठी आलोय.
I'm gonna stay there till I feel like I'm winning,
बघूया पोळी आपण.
पोहणार आहोत.
oh. And this is just the beginning.
चला आम्हा
I need a big change, help me feel like living. I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all. And we all got dreams, we all want things.
उतरा जरा खाली, तिकीट संपला, ticket फुल झाला, उतरा उतरा.
But what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be?
मी माझी चप्पल गाडी.
And do you believe you can do anything?
<laughs> हे घे, छत्री घे.
हा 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 बोलत होतो आम्ही तुझ्या चपटे.
चलो.
मी पिल्लू असं माझ्याकडे सेम होता पिंक कलर मध्ये. अरे नाही, पण मी फेकून दिला कारण की फाटला. हे व्हॉइस ओव्हर टाकून मी काय पण बोलत होतो.
आमच्या समर्थची नुनी चेपली गाडीवर एक वर्ष. मित्रांनो, हा जो आमचा पनवेल आहे एरिया, आतमध्ये आलात तुम्ही चिपला वगैरे साईडला तर एकदम गाव गाव आहे, छोटे छोटे गाव आहेत आणि खूप छान आहे. जर तुम्ही इकडे येऊ शकता. हा इथं आहे तो शांतीवनचा धबधबा असं बोलतात इथे. सो आपण तिथे आम्ही 2 वर्षापूर्वी भरपूर यायचो इकडे, दर म्हणजे फॅमिलीच यायची पूर्ण, आम्ही 25-20 जण यायचो आणि जेवण वगैरे इकडेच बनवायचो. सो पण आता आम्ही 2 वर्ष आलेलो नाही, पण इथे आता आपण फक्त बघण्यासाठी आलोय, पोहणार तर नाही. सो तुम्हाला दाखवतो एरिया इकडचा आणि आम्ही काही रील पण बनवणार आहोत. सो चला बनवूया. चला तिकडे चला, तिकडून चला, बरोबर चला. पळा शांतीवनची शांती निघायची. चला व्यवस्थित चल समर्थ, मम्मी मला मारेल. वाव, किती छान दिसतंय यार इकडं. गाई म्हशी वगैरे आहेत. हे म्हशी बरोबर आपल्याला एक रील बनवायची आहे. हा, म्हैस बरोबर किंवा गाई बरोबर. ए व्यवस्थित चाल, हात दे, चल, उडी नको मारू.
कि गरबा डांस करो, मैं बताता हूँ.
मस्तीखोर मुलं सगळी बसलेली आहेत.
खाली नका जाऊ हो.
बरोबर ना?
काय काढतायत?
मी पण असं काढता येईल.
फोटोज काढतो, फोटोज. हे दोन मस्तीखोर मुलं, हे हे हे
येडपट मुलं बोलणार.
काका, आपण साईडला.
ते तुझा फोटो काढतो, बघू दे कसं. ए रमाचा.
हा, इकडे वरती या, चला. मित्रांनो, आता तुम्हाला पाण्याचा भरपूर आवाज येत असेल, कारण इथे पूर्ण हेच आहे. तो असा सीन आहे आताचा. आणि आता भरपूर म्हणजे जुनी आठवण आली आम्हाला की आम्ही ही लोक मला वाटतं एवढीशी असते, एवढीशी, तेव्हा आम्ही यायचो इथे, आहे ना, एवढीशी असताना आम्ही इथे यायचो आणि खूप इथे पोहायचो वगैरे, मजा करायचो. यांना आम्ही खांद्यावर घेऊन या पाण्यामध्ये पोहायचो. सो आता ही आठवण आता ही भरपूर मोठी झाली आता. सो आता इथे खालीला बसलीत. काय काय खाताय? काय कुरकुऱ्या कुरकुऱ्या खातात?
पुढे
ए, नको नको, मला नको, तुम्ही खा.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다. 잠에서 깨어나서 휴대폰을 먼저 보게 돼. 참.
काका.
ए, तिकडे नको.
अरे मध्ये आली.
बस ना बाबा,
छत्री अडकली आहे मित्रांनो. आता काय करायचे आम्ही? अब क्या करे, सोचना लगता है. पप्पा नको.
खालती बस ना, पडलास ना मग लक्षात ठेव.
हा नीट जा.
मग
ये देखो गाइस छत्री.
थांबा आता, इथे येऊ दे, काढूया.
इकडं. हॅलो.
ओ काका नको.
नको पप्पा.
काका खतरो के खिलाडी आहेत का नाही? शपथ जा.
वा वा दीदी वा, छाप खतरों के खिलाडी.
दीदी वा.
मित्रांनो, इकडे बघ, इकडे आता समोर. मित्रांनो, आमची रील बनवताना एक छत्री पडली पाण्यामध्ये. सो आता दांडका घेऊन काढतो.
दांडका बनलाय, मस्त आणलं काका. काका काय करायला?
मित्रांनो देखो दे.
खिलाडी.
हॅलो हॅलो, धीरे धीरे धीरे. आंदे आंदे आंदे.
पाणी गेलं.
हे हे एक्स्ट्रीम छत्रीच्या आठवण राहिलं पण काका.
हे बघा, अशी घ्यायची आहे, अशी येते आहे ना तुझी, अशी घेते, अशी अशी फिरते.
फेकू नका,
आणि जो वारा आहे ना, असा वारा असं फेक ना डायरेक्ट, तू अशी डायरेक्ट फेक, अशी अबा अशी डायरेक्ट जाऊ दे, नाही जाऊ दे तिकडं, ती वाऱ्यानं जाईल.
फेकू नका.
तू अशी इथं आल्यावर फेकतस, तू इथं आल्यावर फेक अशी, कळलं?
म्हणजे हा बघा, अशी दोन तर राहील, दोन आणि तिसरा कशी फेकू
हा रोलिंग कॅमेरा ऍक्शन.
नाही, माझ्याकडनं तर होत नाही,
जवळ रोलिंग,
माझ्याकडनं तर होत नाही.
पुरी जवळ आणखी.
मला ओके ना, मग असं फिरला
हा चल रोलिंग, हा ऍक्शन.
प्यारी समझ गई। <laughs>
गेली आहे मित्रांनो. परफेक्ट पडली. आता बघूया, फोकस नाही करत कॅमेरा.
हा चल.
बरोबर आहे ना?
हा.
मित्रांनो, आम्ही आता रील बनवतो छत्रीची.
माझ्या सिक्स
ॲक्च्युली ती पाण्यात टाकायची होती छत्री, आला पडली छत्री, ती पाण्यात ना येतच नव्हती बाहेर, कशी बशी काढली. आणि ॲक्च्युली खड्डा होता इकडं भरपूर मोठा, त्याच्यामुळं तसं काय डिफिकल्ट नाही झालं माझ्यासाठी, तर इझी आहे ते, पण थोडंसं डिफिकल्टी झालं आणि अंधार झाला आम्हाला, ॲक्च्युली टाईम झाला त्याच्यामुळं.
काका
सो आम्ही एकच रील बनवले, एक दोन बनवला रील, ही दुसरी, सो आता तिसरी एक बनवतोय. चला काय ते
2 ते 3 ठेवूया, 2 ते 3 ठेव.
तिथं काय करू, ठेव तिथं, टाक खाली टाक. आता रात्र झाली मित्रांनो, रात्र व्हायला आले. वाजले किती
सॉरी बोलते आणि सांगा.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी.
No, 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 no.
Shooting चाललेली आहे.
दाखव किती आहे. ओके ठीक आहे. आता घे. आता मी इथं उभा आहे, तुला डोरा वगैरे दिसतात? हा डोरा दिसतात सर्व. आणि मी इथं उचलतोय हा, आणि तो नंतर आता मारतोय त्याचा. ठीक आहे, तर तुला बाजूला जरा झूम कर. अरे झाला चालू.
झिरो. हा हा, थोडी मागं मागे घे. ओके.
असं झालं व्हिडिओ. सर्व फोकस नाही करत.
ठीक आहे, पुन्हा घे.
फोकस बरोबर आहे ना?
पुन्हा घे चल. हा, इथं एक इथं शॉर्ट घे. दादा, मी माझं घेते, पाय घेते हा. हा.
केली.
हे बसा, चालू कर.
केली. केली.
Roll camera action. Roll camera action. So मित्रांनो, आता हा जो शांतीवन आहे, आता शांतीवन म्हणजे हा शांतीवनचा धबधबा आहे पूर्ण. तर इथं आज आता आम्ही आलो होतो, तुम्हाला पण वाटलं असेल, दिसलं असेल हे. पण हे एरिया फक्त जास्त नाही, 5-6 किलोमीटर आहे पनवेलवरून. तर तुम्ही येऊ शकता कधी पण, इथे रिलॅक्समध्ये बसू शकता, पोहू शकता.
तर मित्रांनो, कुष्ठरोगांचं एक वसतिगृह आहे इकडे या साईडला. तर तिथे कुष्ठरोगी सर्व म्हातारे वगैरे, आजी वगैरे आहेत. तर आम्ही लास्ट टाइमला गेलो होतो भेटायला त्यांना. तो आश्रम आहे तिथे. तर म्हणून इथं शांतीवन नाव आहे या धबधब्याला. आणि हा ब्रिज क्रॉस केला तर तिथं सर्व आहे. तर आता आम्हाला खूप आम्ही इथे रील्स वगैरे बनवण्यासाठी आलो होतो आणि बघण्यासाठी आलेलो सर्वांना घेऊन. सो खूप छान वाटलं. तर तुम्हाला यायचं असेल तर पनवेलहून डायरेक्ट 5-6 किलोमीटर आहे इथे. तुम्ही कुणाला विचारून येऊ शकता माथेरान रोड साईडला. सो आपण हा ब्लॉग इथं संपवतोय आणि कॅमेरा करतोय समर्थ. चला, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हा नवीन चॅनल आहे, मी महाराष्ट्राचा आपला दुसरा चॅनल आहे आणि हा व्लॉगचा दुसरा चॅनल आपण बनवला आहे. सो नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, बाय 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 बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.